नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील आपल्या सर्वांचे आपल्या ज्ञानेश्वर पाटील एकोणीस ऐंशी या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलवरती आपण शेती क्षेत्रातील नवनवीन घडामोडी आपण आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो. आजचा आपला विषय आहे गावरान गायीविषयी. एक देशी गाय, गावरान गाय मानवी जीवनासाठी एक वरदानच आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की गायीपासून आपल्याला भरपूर अशा महत्त्वाच्या गोष्टी मिळतात. आता माझ्याकडे एक खिल्लार गाय आहे. या खिल्लार गायीपासून आपल्याला दूध मिळतंय. दुधापासून ताक, लोणी, दही, तसेच गाईच्या गोमूत्रापासून शेतीमध्ये आपल्याला त्याचा कीटकनाशक म्हणून पोषक तत्वे पिकांसाठी उपलब्ध असे नत्र वगैरे असे भरपूर असे घटक त्यामध्ये उपलब्ध असतात. त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये गाईला खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजेच गाईला एक आईचं स्थान दिलेलं आहे, म्हणून आपण खूप मोठ्या आदरानं गोमाता असं हे संबोधलं जातं. परमपिता श्रीकृष्ण भगवान देखील बालपण त्यांचं हे गायींच्या सानिध्यातच गेलेलं आहे. म्हणजेच गाईला खूप असं महत्त्वाचं स्थान असतं. पोथी पुराणामध्ये, पौराणिक कथांमध्ये सांगतात की गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव अवतरले होते. म्हणजेच गाय एवढे पवित्र आहे म्हणून तेहतीस कोटी देव गाईच्या पोटात अवतरले होते. त्यामुळे आपण एक गाय जरूर सांभाळली पाहिजे. परंतु आजच्या या आधुनिकतेकडे सर्व व्यक्ती वळायला लागले आहेत आणि गावरान गाईचं संगोपन करण्यास बरेचसे आता टाळाटाळ करायला लागले आहेत, कारण की गावरान गाईपासून पाहिजे तसं आपल्याला दूध मिळत नाही आणि दुधापासून असं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे गावरान गाय सांभाळण्यासाठी बरेच शेतकरी कंटाळा करतात. त्याला पर्याय म्हणून आता जर्सी गाईचं संगोपन जास्त करायला लागलेत. ठीक आहे, जसा काळाची गरज आहे तो त्याप्रमाणे आपणही राहायला पाहिजे. परंतु एक जरी गाय आपण सांभाळली तरी आपल्याला खूप असं पुण्य लाभतं, खूप असं आपलं भाग्य लाभतं. एखाद्या व्यक्तीला जर उच्च रक्तदाब असेल तर पृथ्वीवरील एकमेव असा प्राणी आहे गाय, तिला सूर्यनाळ असते. हे बघा, ही इथं सूर्यनाळ असते, ज्या गायला म्हणजे वासिंड म्हणजे एक खाण असतं आणि हे विशेष करून देशी गायला असतं. तर ज्या व्यक्तीला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल किंवा उच्च रक्तदाबाचा आजार असेल तर त्या व्यक्तीने कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं गायीच्या वासिंडावरून असं देखील हात जरी फिरवला तरी एक आठ ते दहा दिवसामध्ये त्याचा उच्च रक्तदाब हा हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. कारण की पृथ्वी तलावरचा असा एकमेव हा प्राणी आहे गाय की तिला सूर्यनाळ असते आणि सूर्यनाळ काय करते, आपल्या सूर्याची औष्णिक ऊर्जा तिच्या सूर्यनाळामध्ये आकर्षित करते आणि आपण त्या सूर्यनाळावरून हात फिरवल्यामुळे आपल्याही शरीरात त्या ऊर्जेचं संचरण होतं. त्यामुळे उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी गायीच्या फक्त असा अंगावरून जरी हात फिरवला तरी भरपूर असा त्यांना उच्च रक्तदाबामध्ये फायदा व्हायला दिसून येत नाही. हे मी नाही सांगत, हे संशोधनात आढळून आलं आहे, म्हणून मी आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच गायच्या गोमूत्रामध्ये पंच्याण्णव टक्के जरी पाणी असलं तरी त्यात अडीचशे टक्के मिनरल्स असतात आणि अडीच टक्के हे जीवनसत्व असतात, एन्झाईम्स, त्यांना आपण एन्झाईम्स म्हणतो इंग्रजीमध्ये. ते शेती क्षेत्रासाठी खूप असे महत्त्वाचे असतात. तसेच संशोधनात असंही आढळून आलं आहे, गाईच्या गोमूत्रात सुवर्णभस्म देखील असतं. त्यामुळे बरेचसे महान ऋषीमुनी खूप वर्षापूर्वी पुरातन काळापासूनच गाईचं गोमूत्र प्राशन करतात. आपल्याला ते थोडं किळसवाणे वाटतं आणि ती ते गोमूत्र प्राशन करण्याची आपल्याला सवय नसते, त्यामुळे आपल्याला ते किळसवाणे वाटतं, पण त्याच्यात खूप असे गुणधर्म असतात. आपल्या शरीराचे बरेचसे आजार त्यापासून चांगले होतात. त्यामुळे असे सर्व गुणसंपन्न अशा देशी गाई आपण सांभाळल्या पाहिजे आणि कत्तलखानात जाण्यापासून आपण त्यांना वाचवलं पाहिजे. तसेच आ, देशी गायीपासून आता हे माझ्याकडे गावरान खिल्लार गाय आहे, तर हिच्यापासून जबरदस्त असे खोंड मिळतात. आता मी मागे दोन खोंड विकलेत. हा एक खोंड आहे, आता हा जवळपास पाच महिन्याचा आहे. हा क्रॉस केलेला आहे मी, हा सैवाल आहे, कारण की माझंही थोडंसं दुधाकडे लालसा वाढली, त्यामुळे मी या गाईला क्रॉस सैवाल असा एक लागण केली होती, परंतु ती कालवड न होता हा खोंड झालेला आहे. परंतु काही हरकत नाही, खोंड देखील आपल्याला बैलाच्या रूपानं शेती कामासाठी खूप महत्त्वाचा असतो. याच्यापेक्षा एक मोठा माझ्याकडे अजून आहे, तो दुसरीकडे बांधलेला आहे. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य असं आहे, देशी गाईचं संगोपन करायला टाळाटाळ करू नये. हे खूप भाग्याची गोष्ट आहे. देशी गाईचं संगोपन करायला, तिची सेवा करायला आपल्याला मिळतंय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एक तरी गाय सांभाळली पाहिजे, जेणेकरून गायी ह्या कत्तलखान्यात जाणार नाही. म्हणजेच आपल्याला गायीची जरी सेवा केली तरी आपल्याला तेहतीस कोटी देवांची सेवा करायला मिळाली असं एक भाग्य मानतो मी. जय जवान जय किसान. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.